बारामतीत सुनेत्रा पवार, Shirurमध्ये पार्थ पवार हे फक्त अजित पवारांचं ठरलं. तिकडे भाजप शिंदे गट याच मतदारसंघावर दावा करतात. वळसे पाटलांच्या जीवावर पार्थ पवारला रिंगणात उतरवलं जाणार. अमोल कोल्हेंच्या डोक्यावर जोवर पवारांचा हात तोवर अमोल कोल्हे एक्का पडत नाही. Shirurसाठी फिक्सिंग केली जाईल, पाहणं हे गरजेचं. अमोल कोल्हेंविरोधात रिंगणात कोण येतं नेमकं घडलंय का? अजित पवारांनी सांगितलं की अमोल कोल्हेंना Shirurमधून पाडून दाखवणार. अमोल कोल्हेंना निवडून आणण्यामागे माझा आणि वळसे पाटलांचा मोठा हात होता. दरम्यान हे सगळं बघितलं तरी Shirur Lok Sabha मतदारसंघामध्ये दिलीप वळसे पाटील यांचाच फक्त दबदबा दिसून येतो. या व्यतिरिक्त अजित पवार यांचं नाणं किती चालणार हे माहिती नाही आणि त्यामुळेच मावळ लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेले पार्थ पवार यांना पुन्हा एकदा सेफ असा Shirur Lok Sabha मतदारसंघ द्यायचा असं ठरताना दिसतंय. पण याच जागेवरती भाजपही दावा करतोय आणि दुसरीकडे शिंदे गट शिवाजीराव आढळराव पाटील सुद्धा तयार आहेत. मग अशामध्ये आता फक्त Shirurमधून पार्थ पवारला रिंगणात उतरायचंय हे फक्त अजित पवारांचं ठरलंय की सगळ्यांचंच ठरलंय हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. आता लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकींची तयारी सुरू केली आहे. महायुतीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू झाली आहे. पुणे, बारामती आणि Shirur लोकसभेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. या तिन्ही जागांवर महायुतीचे तिन्ही पक्ष दावा करतात, परंतु बारामतीची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. अजित पवार यांनी शुक्रवारी या संदर्भात संकेत दिले. Shirurमध्ये अजित पवार गटाचे दौरे वाढले. भाजप आपला दावा ठोकत आहे. या जागेचा तिढा सुटण्याआधीच शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी बॅनरबाजी सुरू केलेली आहे. जनतेच्या मनात आढळ असे बॅनर सुद्धा जे आहेत ते लागलेले आहेत. त्यामुळे Shirur Lok Sabha मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे यांच्या विरोधामध्ये तगडा असा उमेदवार पाहिजे. शिवाजीराव आढळराव पाटलांचा करिश्मा त्या मतदारसंघात किती चालणार हे पाहणं सुद्धा आजच्या डेटला गरजेचं असणार आहे. दुसरीकडे पवार कुटुंबियांचे दौरे वाढलेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खासदार अमोल कोल्हे यांना Shirur Lok Sabha मतदारसंघातून पराभूत करणारच असं आव्हान दिल्यानंतर अजित पवार यांच्या कुटुंबियांकडूनही Shirur Lok Sabha मतदारसंघातील दौरे सध्या वाढले. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी Shirur Lok Sabha मतदारसंघातील शिक्रापूर येथील महिलांच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. खेळ पैठणीचाही खेळला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासाठी उखाणाही घेतला. पार्थ पवार यांना Shirurच्या लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाण्याचीही शक्यता आहे. यामुळे मुलाच्या प्रचारासाठी सुनेत्रा पवार Shirur Lok Sabha मतदारसंघात फिरत असल्याचं देखील बोललं जात आहे. आता पाहणं हे गरजेचं आहे की पवारांचा तगडा एक्का आणि शरद पवार गटाचे जे स्टार प्रचारक अमोल कोल्हे त्यांचा पराभव अजित पवार गट करू शकतो की नाही. जर अमोल कोल्हे पडतायत तर अर्थ एकच लागतो की अजित पवार यांचा दबदबा अजूनही कायम आहे. पण जर अमोल कोल्हे पडले तर याचाच अर्थ असा होतो की शरद पवार नावाचा एक्का सुद्धा आता चालत नाहीये. त्यामुळे पाहणं हे गरजेचं आहे. Shirur Lok Sabha मतदारसंघातून अमोल कोल्हेंना निवडून आणण्याची जबाबदारी ही शरद पवारांची आहे, तर पाडण्याची जबाबदारी ही अजित पवारांची. आता सगळं डिपेंड जे आहे ते मतदारांवर करतं. म्हणून प्रश्न तुमच्यासाठी की Shirur Lok Sabha मतदारसंघामध्ये सध्या चालणारा चेहरा कोणता? अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळराव पाटील की पार्थ पवार? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.